माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. भडगाव नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी मंचावर उपस्थित भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, त्यांच्यासोबत आलेले पक्षाचे सरचिटणीस विक्रांतदादा पाटील, या ठिकाणी उपस्थित आपल्या लोकप्रिय खासदार स्मिताताई, आपले मंगेशदादा, डॉक्टर राधेश्याम चौधरी, मान्य दिलीप भाऊ वाघ, जयश्रीताई ऐराव, अमोल भाऊ शिंदे, आमच्या वैशालीताई, प्रतापनाना पाटील, या ठिकाणी उपस्थित आपल्या उमेदवार अध्यक्षपदाच्या सुशीलाताई, केतकीताई आणि सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार. आता नावं माझ्याकडे एवढेच लिहिलेले आहेत आणि भरपूर मान्यवर मागे बसलेले आहेत. आता ज्यांचे नावं सुटले त्यांनी मंगेशदादाला पकडावं, कारण हे मंगेशदादाची यादी आहे, माझा त्यात काही दोष नाही, तुमचं नाव सुटलं असेल तर. उपस्थित सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, अंतिम टप्प्यामध्ये आता निवडणूक येत चाललेली आहे, सभा होत आहेत. आज माननीय उपमुख्यमंत्री महोदय पण इकडे आहेत. काल त्यांचे चिरंजीव आमचे खासदार श्रीकांतजी पण जिल्ह्यामध्ये या ठिकाणी होते. आपापलं म्हणणं सगळेजण या ठिकाणी मांडतायत. मंगेशदादा या ठिकाणी बोललेत, वैशालीताई पण त्यांचे भाषण शेवटी शेवटी मी या ठिकाणी ऐकलं. पण मला वाटतं भडगावची परिस्थिती जितकी खराब आहे जिल्ह्यामध्ये, तेवढी परिस्थिती खराब कुठेही नाही. मला असं वाटतं कुठल्याही नगर परिषदेमध्ये नाही आहे, कुठेच नाही आहे. आता माझ्याकडे 5 जिल्हे आहेत, नाशिक आहे, नगर आहे, धुळे, नंदुरबार, जळगाव, सगळ्या ठिकाणी सभा होत आहेत. दररोज 7-8 ठिकाणी मी जातोय. पण भडगावबद्दल जे मी ऐकतोय, जितकं बोललं जात आहे, पण या शहरचं नावच 2 नंबरचं शहर केलं जातं सगळीकडे. भडगाव काय तर 2 नंबरचं शहर. आणि का होत आहे? कारण उमेदवाराची यादी आपण वाचली, मंगेशदादांनी सगळं सांगितलं, तर मी फार रिपीट करणार नाही. पण खरं असं कसं होऊ शकतं की सगळे 2 नंबरवालेच सगळे उमेदवार होऊन गेलेत? पण तुम्हाला शहर काय ठेवायचं आहे का कुठे गहाण ठेवायचं आहे का विकून टाकायचं आहे? असं कुठे होत नाही. एखाद दुसरं नाव चुकतं, येतं, अपरिहार्यता असते, द्यावं लागतं, हे मी समजू शकतो. आता माझ्याकडे सुद्धा 29-30 सदस्य आहे जामनेरला. आम्ही सगळेचे सगळे 100% येतो. आमच्याकडे मुस्लिम बांधव आहेत, 8च्या 8 जागा आमच्या भाजपच्याच कमळाशी मिळतात. यावेळेला तर 10 आणि 1 11 जागा बिनविरोध झाल्या.
यावेळेस सगळे 100% निवडून येतील. मग याचा अर्थ असा आहे की आम्ही सगळे सट्ट्या पत्त्यावाले, रेतीवाले, म्हणजे आमच्याकडे असा प्रकार नाहीच आहे, रेती फिती पत्ता गित्ता, पण यांना जो घ्यायचं का? आमच्याकडे तो कोणी विचारणारच नाहीये. मग आम्ही अशाच लोकांना घ्यायचं का? शहराची सूत्र त्यांच्या हातामध्ये सोपवायची का? मला हे कोणं उलगडलेलंच नाहीये. बरं, इथेच नाही, बाजूच्या पाचोऱ्यामध्ये सुद्धा काय परिस्थिती आहे? सगळे हेच लोक आहेत का? तर हे लोक पैशावाले आहेत, धनमाल वाटता म्हणे, हे मटण दारू जोरात त्याचा काही घायगेच करत नाही म्हणे. मग 5 वर्ष या शहराचे सूत्र नेतृत्व आम्ही दारू सट्टा पत्ता रेतीवाल्याकडे देणार आहोत का? एकदा तुम्ही खाऊन घ्याल मटण, पिऊन घ्याल दारू, काय भेटतील? 1000 रुपये भेटतील, 500 रुपये भेटतील, 2000 रुपये देतील. पण 5 वर्ष आम्ही आमच्या गावाचं सगळं नेतृत्व अशा लोकांच्या हातात देणार आहोत की ज्यांनी गावच विकून टाकावं. काय अपेक्षा करणार आपण त्यांच्याकडून कामाची, आणि काय ते कामं करणार आहेत? आणि म्हणून मला वाटतं आता निर्णायक ठरवण्याची वेळ आलेली आहे. भडगावमध्ये आम्ही कधी आधी लक्ष घातलं नाही आहोत. यावेळेला आपण 24च्या 24 जागा उभ्या केल्यात, सगळ्या कमळाच्या चिन्हावर आहे. हे असं पहिल्यांदा होत आहे. पण आता तुम्हाला निर्णय करायचा आहे की बाबा हे शहर कोणाच्या हातामध्ये द्यायचं. एकीकडे आमचे नगरसेवक आहेत, सुशिक्षित आहेत, सुसंस्कृत आहेत, चांगले आहेत, आणि तिकडे बघा एकाहून एक, इथे नाही पाचोऱ्यामध्ये बघा. आता मंगेशदादा जे म्हणले की खरंच गिरीश भाऊचं ना आप्पाचं काही ठरलंय का की मी सगळे पाडून टाकतो, तुम्ही निवडून या म्हणून. पण मंगेशदादा तुम्हाला कोणी सांगितलं? आमच्या दोघांशिवाय ते ठरलंच नव्हतं. मंगेशदादा कुठे गेले? हे तुम्हाला कसं काय कळालं की आम्ही असं करतोय म्हणून? हा, असं वाटावं असेच सगळे उमेदवार दिलेले आहेत की पडले पाहिजेत, त्याची प्रतिमाच खराब आहे. आणि अशा पद्धतीने जर काम चाललं तर कसं होणार आहे गावात? आणि म्हणून आपल्याला मी विनंती करायला आलोय की यावेळेला चांगले लोक निवडून द्या, प्रामाणिक लोक निवडून द्या, त्या गावाचा विकास करतील, त्या गावाचा उद्धार होईल, असे लोक आपल्याला यावेळेला निवडून द्यायचे आहेत. आपल्याला माहिती आहे भारतीय जनता पक्ष दिल्लीपासून गल्लीपर्यंत सगळी आपली सत्ता आहे. दिल्लीमध्ये पंतप्रधान मोदीजी आहेत की ज्यांनी आपलं नाव लौकिक दुसऱ्या देशात नाही तर पूर्ण जगभरामध्ये त्याच्या नावाचा डंका आहे. खाली महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, त्यांना मुख्यमंत्री आहेत, त्यांची दूरदृष्टी आपल्याला माहीत आहे, त्यांची काम करण्याची पद्धत आपल्याला माहीत आहे. थेट जळगावपर्यंत मग तुम्ही जिल्हा परिषद घेतली असेल, महापालिका घेतली असतील, तरी सगळं भाजपची सत्ता आहे, महायुतीची सत्ता आहे. दादांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सगळ्या ठिकाणी प्रयत्न केले, दादांनी सर्वात आधी त्यांना विचारलं, मी म्हटलं विचारून घे युती कशी करायची, काय करायचं. त्यांनी सांगितलं मला युती करायची नाही. म्हटलं बापरे, असं कसं काय, सगळेजण म्हणतात युती करायची, हे का नाही म्हणतायत, मला युती करायचीच नाही. तर त्यांना सगळे असे सट्ट्यापट्ट्यावाले जुगारवाले आणायचे होते या ठिकाणी, त्यांचंच राज्य करून सगळं गाव विकायचं होतं आपलं. मला कळालंच नाही का म्हणतात असं. त्यांनी युतीला नकार दिला, त्यामुळे माझे सगळे दारं बंद. दादा म्हणजे काहीतरी थोडंफार एखादं दार थोडी फट उघडी ठेवा. मग दादाने सांगितलं खिडकी तरी, म्हणजे खिडक्या बी बंद, दरवाजे बंद, काहीच नाही, म्हणजे सगळं बंद, युतीचं बोलायचंच नाही, मी माझं माझं लढणार. ठीक आहे, लढा. मला वाटतं खूप चांगले कार्यकर्ते त्यांच्याकडे, इतके वर्ष आमदार आहेत, प्रामाणिक कार्यकर्ते असतील, काम करणारे, अडचण असेल. आता जामनेरला माझं असंच आहे, माझ्याकडे 29 29 लोक सगळे बिनविरोधी आहेत, 29 29 लोक सगळे डिपॉझिट 100 जमा करून आम्ही निवडून देतो. मलाही अडचण आहे, मी सांगतोय इथे युती तुमचं काहीच नाही आहे, एकही माणूस देता येत नाही. तुमचं 1200 लोक ग्रामपंचायत सदस्य तालुक्यामध्ये, त्यातलं एक सुद्धा कुठल्या पक्षाचं नाही आहे. एक थोडेफार 5-50 जर विरोधी पक्ष सोडले तर कोणीच नाही आहे. आणि म्हणून मला वाटतं की चांगले लोक देतील, पण यांनी असे सगळे एक एक हिरे काढले, कुठे ठेवून राखले होते काही समजत नाही, कुठे लपवून ठेवले होते, एक एक हिरे काढले आणि या लोकांना त्या ठिकाणी तिकीट दिलं. आता हे तिकीट दिल्यावर तुम्ही निवडून देणार आहात का त्यांना? एकदा ठरवा आपण या भडगावचं काय करायचं. बाजूला तुम्ही जामनेरला आले की नाही मला माहीत नाही, तुम्ही जामनेर येऊन बघा, बाजूला चाळीसगावला जाऊन बघा काय कामं केले. मंगेशदादा मला हवा वाटतं, हेवा वाटतं, कौतुक वाटतं. अगदी 2 वर्षच झाले, म्हणजे आता पहिली टर्म संपली, दुसरी सुरू झाली, एकच वर्ष झालं, 6 वर्ष झाले. या 6 वर्षामध्ये मंगेशदादांनी जे कामं चाळीसगावमध्ये केले, मला तर 40 वर्षात निवडून येता येता, मी 7-8 टर्मचा आमदार आहे, सगळ्यात सिनियर आहे BJPमध्ये, पण मंगेश दादांचा हेवा करावा असं काम त्यांनी त्या चाळीसगावमध्ये उभं केलेलं आहे. खरं सांगतो मी तुम्हाला, कोर्टाची मोठी इमारत करून टाकली, RT office कधी यासारखं नव्हतं ते RT office आणून टाकलं, सगळ्या इमारती नवीन केल्या, सगळे रस्ते सुशोभीत केले, चौक सुशोभीत केले. अतिशय कमीत कमी निधीमध्ये इतकं चांगलं काम मंगेशदादांनी या ठिकाणी केलेलं आहे की मला सुद्धा वाटतं की चला आपलं काही चुकलं का इतक्या वर्षामध्ये, या माणसाने एवढं 6 वर्षात कसं काय करून टाकलं. तर मी चाळीसगावला जाऊन सांगतो, इतकं चांगलं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि इकडे काय चाललंय, तुमच्याकडे काय चाललेलं आहे? फक्त टक्केवारी, सगळ्या कामात टक्केवारी, सगळे 2 नंबरचे धंदे. आणि म्हणून मी तुम्हाला पुन्हा विनंती करेल की आता हे सगळं आपल्याला बदलायचं आहे. देशामध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली इतकं मोठं काम चाललेलं आहे. 11 वर्ष झाले मोदीजींना पंतप्रधान होऊन, 11 वर्ष. आपली अर्थव्यवस्था 11व्या नंबरवर होती, आता आपण चौथ्या नंबरवर येतोय, चौथ्या नंबरवर आपण येतोय या ठिकाणी. ही छोटी गोष्ट नाहीये.
आज मोदींचं काम आपण बघतात, अगदी अर्थव्यवस्था आहे, इंडस्ट्री असेल, रेल्वे असेल, विमानं असेल, ते सगळं आहे, पण अगदी शेवटचा माणूस समाजातला की जो अगदी शेवटच्या गावाच्या शेवटी राहतोय, खेड्यात असेल, गावात असेल, शहरात असेल, की त्याच्या घरावर साधा नुसता प्लास्टिकचा कागद आहे, त्याला घराला भिंती नाही, परकाट्या तुरकाट्या लावून तो राहतोय, घरामध्ये लाईट नाही, शौचालय नाही, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाहीच नाही, या लोकांचं काय? आणि म्हणून त्या लोकांना आधी प्राधान्य द्या. त्याला घर असलं पाहिजे, त्याच्या घराला भिंती असल्या पाहिजे, त्याच्या घरामध्ये लाईट असला पाहिजे, त्याच्या घरी शौचालय असलं पाहिजे, पिण्याच्या पाण्याचा नळ त्याच्या घरापर्यंत गेला पाहिजे, त्याच्या घरात गेला पाहिजे. हा विचार करणारा पहिला पंतप्रधान आपल्याकडे झाला पहिल्यांदा. आज गावागावामध्ये, सगळ्या शहरामध्ये सगळ्यांना 100% लोकांना घरं मिळत आहेत. महिलांसाठी पहिला निर्णय पंतप्रधानांनी घेतला आपल्या 11 वर्षापूर्वी निवडून आल्यावर पहिला निर्णय काय घेतला मोदीजींनी महिलांसाठी? सांगू शकाल तुम्ही काय दिलं तुम्हाला? महिलांना मोदींनी काय दिलं? गॅस दिला. मोदींनी सांगितलं की आमची एकही आई, आमची एकही बहीण, आमची एकही मुलगी ही या ठिकाणी याच्या पुढे चुला फुकणार नाही. मोदीजींच्या मनावर शल्य होतं, आमची आई बहीण शेतातून येते काम करून, काट्या कुटक्या इकडून ओढ तिकडून ओढ, पावसाळ्यामध्ये ओल्या असतात, सगळा धूर येतो, हिवाळ्यामध्ये आंबट ओल्या असतात, आणि अशा वेळेला घरामध्ये काड्या कुटक्या आणून ते बिचारे स्वयंपाक करते, थकून भागून आल्यावर चहा करते, जेवण करते मुलाबाळांचं, नवऱ्याचं, आणि अशा वेळेला सगळा धूर पोटामध्ये घेते, छातीमध्ये घेते, डोळ्यांमध्ये घेते, टीबी होतोय, फुफ्फुसाचा रोग होतोय, काय कामाचं. आणि मोदींनी सांगितलं की याच्या पुढे एक सुद्धा आमची भगिनी, एक सुद्धा आमची आई चुला फुकणार नाही, सगळ्यांच्या घरामध्ये गॅस. जवळपास 20 कोटी लोकांच्या घरामध्ये मोदींनी आज गॅस दिलेला, 20 कोटी लोकांकडे. सगळ्या भगिनी, तुमच्याकडे गॅस आहे की नाही सगळ्यांकडे? का चुले आहेत? बंद झाले चुले, स्टोव बंद झाले रॉकेलचे. त्या रॉकेलसाठी वरवर फिरणाऱ्या भगिनी मी बघितलेल्या आहेत लिटरभर रॉकेलसाठी. आता ते सगळं बंद झालेलं आहे. तुम्हाला गॅस दिला, मोफत धान्य. कोरोनाच्या काळामध्ये त्या ठिकाणी एवढी महामारी निघाली, घराच्या बाहेर कोणी पडत नव्हतं, इन्कमच राहिलं नाही, मग खायचं काय? मोदींनी सांगितलं की सगळ्या देशभरामध्ये सगळ्यांना धान्य मोफत, जे गरजू आहेत, गरीब लोक आहेत, सगळ्यांना धान्य मोफत. 5 वर्ष झाले त्या कोरोना जाऊन मोदीजी पुन्हा पंतप्रधान झालेत. मोदींनी सांगितलं मी असेपर्यंत सगळ्यांना धान्य रेशन मोफत. तुम्हाला रेशन मोफत मिळतंय की नाही? मिळतंय, सगळ्यांना रेशन मोफत मिळतंय. मग इतका गरीबाचा काळजी घेणारा पंतप्रधान आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे, इतकी गरीबाची काळजी घेणारा माणूस या ठिकाणी मिळाला. म्हणजे भगिनींसाठी काही, मुलींसाठी काही, मुलांसाठी काही, शेतकऱ्यांसाठी काही. शेतकऱ्यांना 12,000 रुपये महिना घरपोच तुमच्या अकाउंटमध्ये येत आहेत. अल्पभूधारक शेतकरी आहे, कामाला लागतायत, थोडेफार काही मजुरीसाठी लागतायत, बियाण्यासाठी लागतायत, 12,000 रुपये तुम्हाला मिळत आहेत. अनेक योजना आहेत. कारागीर आहेत, तुम्हाला ते पेट्या मिळाल्या का कारागिरांना?
कामगारांना, बांधकाम करणाऱ्यांना मिळाले. त्याच्यापुढे काय काय कारागीर आमचा तिथे जातो, बांधकाम करतो, तर रेती सिमेंट कालवतो, त्याच्यामध्ये मग पाय तसेच ओले होतात, तर पायाला सगळ्या चिखल्या येतात, सगळे पाय फुटतात, हाताने काम करतो, वीट रचतो, सिमेंट वापरतो तिथे, त्याचे हात फुटतायत, त्याला ग्लोव्ज दिले, त्याला मोठे गंबूट दिलेत, त्याला डोक्यावर घालायला हेल्मेट दिलं की काही वरतून खालून पडलं तर त्याचा जीव जाता कामा नये, त्याच्यावर टॉर्च दिली रात्रीच्या वेळेस असेल तर, अंधार असेल तर, काय काय दिलं, त्याला बॅटरी दिली, 4 ताली डब्बा दिला जेवण करायसाठी की फडक्यात बांधून घेऊन जाऊ नको, डबा घेऊन जा, ते दिलं त्याने. मच्छरदाणी पण दिली. घरी गेला कामावरून थकून भागून, नवरा बायको दोघी मच्छरदाणी झोपा, डास चावता कामा नये, दिले की नाही? मग इतकं काळजी घेणारं सरकार तुमचं या ठिकाणी आहे, पंतप्रधान तुमचे या ठिकाणी आहेत, अजून काय पाहिजे तुम्हाला? मी तुम्हाला 100 योजना सांगेन. अंगणवाडी आहे तुमच्याकडे, तुम्ही आहेत सरसे अंगणवाडीचे, केवढं मोठं काम आहे महिलांचं. महिला स्वयंभू झाल्या पाहिजे, स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजेत, म्हणून मोदींनी या ठिकाणी एवढी मोठी योजना आणली. अंगणवाडीच्या माध्यमातून आज आम्हाला लखपती दिदी तयार करायच्या आहेत, त्यांची संख्या आम्हाला कोटीमध्ये द्यायची आहे की महिलांची जी शेताच्या पलीकडे कुठे जात, ती घराच्या पलीकडे कुठे जात नाही, चूल आणि मूल यापेक्षा तिला काही माहितीच नाही, त्या महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजेत. त्यांना कर्ज दिलं गेलं. मागच्या 2 वर्षे मी या खात्याचा मंत्री होतो, 18,000 कोटी रुपये तुम्हाला बचत गटांना कर्ज दिलं, 18,000 कोटी. बँका सुद्धा मागे फिरतात महिलांच्या आमच्या, कर्ज घ्या, कर्ज घ्या, कर्ज घ्या. आपण म्हटलं ते म्हणतात नाही तुम्हाला नाही, कारण आपण देतच नाही परत, आपलं रेशो फार खराब आहे. महिला 100% कर्ज फेडतात आणि आम्ही कर्ज पैसे कमी भरतो, आमचं प्रमाण कमी आहे माणसाचं कर्ज भरायचं. पण महिला काटकसरीने वागतात, कामं करतात, कर्ज भरतायत, फेडतायत, म्हणून बँका यांच्या मागे लागलेले आहेत. महिलांचं सक्षमीकरण मोदींनी या ठिकाणी केलं. अनेक योजना आहेत, अनेक गोष्टी आहेत. आजकाल मी एसटीमध्ये जातो, बघतो, एसटीमध्ये जातो माणसं दिसतच नाही. तुम्ही बघा, माणसं दिसतच नाही. 10 खिडक्यात एखाद्या खिडकीत कुठेतरी म्हणतो भाऊ तेवढाच आवाज येतो. मी बराच वर्षभरापासून मी विचार केला, मी 2-4 महिने मी म्हटलं असं कसं काय होतंय, माणसं तर प्रवासच करत नाही का, माणसांना गाड्या घेतल्या घरच्या बाईला होतात आहे तू एसटीनं, असं काही झालं का? मग मला आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की भाऊ ते अर्ध तिकीट आहे ना, त्याचा प्रकार आहे. आता माणसं घरात बसले आणि आमच्या भगिनी बाहेर फिरायला लागून गेल्या. कुठे मौत झाली, जाय तूच चालले जा पाचोऱ्याला, जाय जाय चाळीसगावला, जाय जळगावला. कुठे आजारी पडलं पाहायला जायचं का, जाय तू जाय ना, जाय सफरचंद बिगे केळं बिगे तूच चालले जा तिकडे. लग्नाला जायचंय जाय तूच जाऊ रे, मी पोरं सांभाळतो घरात. असं कसं काय झालं? हा, लग्नाला बी जाय, ते म्हणते आहेरचे पैसे दे 100 रुपये, काय ते 50 रुपये येईल तुझे लाडक्या बहिणीचे ते देऊन टाक.
म्हणजे आता काही कोणी आजारी असेल, पेशंट असेल, त्याला केवळ सफरचंद घ्यायचे तूच घे, लग्नाचा आहेर करायचा 100-200 रुपये 500 रुपये तूच करून टाक, आहे तुझ्याजवळ पैसे. म्हणजे तुम्हाला सुद्धा इतकं सक्षम शासनाने केलेलं आहे, देवेंद्रजींनी केलेलं आहे, आपले सीएम मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे, मोदीजींनी या ठिकाणी केलेलं आहे. इतक्या चांगल्या योजना तुमच्यासाठी आणलेल्या आहेत. गरिबी हटावचे नारे पूर्वी दिले गेले, पण गरिबी कधी हटली नाही काँग्रेसच्या काळामध्ये, काही नाही, काहीच केलं नाही. गरिबी हटाव, जा शेतात कामं करा, धंदे करा, मजुरी घ्या, खा प्या आणि तुमची गरिबी तुम्हीच हटवा. पण इतका विचार करणारं सरकार हे पहिल्यांदा आलेलं देशामध्ये. अजून तर काही नाही, अजून पुढे बघा काय काय होतं. अजून तर एक वर्ष झालं, अजून पुढे बघा काय काय होणार आहे, राज्यामध्ये काय स्कीम येतील, योजना येतील, पंतप्रधानांच्या काय योजना येतील. आणि म्हणून मला वाटतं की असा पक्ष की ज्याने देशाचं नावलौकिक जगभरामध्ये केलेलं आहे. आज जगभरामध्ये आम्ही फिरतो, जातो, येतो. काय सांगतात, पूर्वी आम्ही जायचो, मला 35-40 वर्ष झाले, मी पण मंत्री आहेत, अनेक देशात अर्ध जग जास्त फिरलो मी. पूर्वी जायचो तर लोक इंडिया सांगितलं कसे बारीक डोळे करायचे, हा इंडिया, हा उदार शाम. आता आम्ही गेलो अमेरिकेत जाऊ द्या, जपान, जर्मन, रशियात जाऊ द्या, आम्ही सांगतो कुठून आले तर you are from India, हो इंडिया, हो welcome welcome, you are from India, Modiji. म्हटलं हा मोदीजी. म्हणजे मोदीजींच्या नावाचा डंका इतका मोठा आहे जगभरामध्ये की आता सगळं जगमान्य ते झालेले आहेत. असा नेता आमच्याकडे आहे. आणि मग अशा पक्षात जायचं नाही तर मग कुठे जायचं? अशा पक्षाच्या हातात नेतृत्व द्यायचं, कोणाकडे जायचं? आणि म्हणून माझा आपल्याला या ठिकाणी सवाल आहे की आता तुम्ही सगळं विसरा, नाते गोते, हा इकडचा तो तिकडचा, यानं मला चहा पाजलती, यानं मला ते पाजलती, हे गाजलती, इकडे घेऊन गेलता, हॉटेलमध्ये घेऊन गेलता, आता हे बंद करा. आता फक्त एकच लक्षात ठेवा, भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पक्ष. इथे आम्ही मित्र पक्षामध्ये आहोत, आम्हाला कोणावर टीका टिप्पणी करायची नाही, पण या ठिकाणी आपण संपूर्ण वगळत आहोत. जिथे युती आम्ही तिथे युतीचं सांगू, पण आज या ठिकाणी आपण जो मोठा प्रवाह आहे, मुख्य प्रवाह, त्यामध्ये आपल्याला सामील व्हायचं आहे, महासागरामध्ये आपल्याला सामील व्हायचं आहे. तुमच्या विकासाची गॅरंटी आमची आहे. मंगेशदादांनी सांगितलं, मंगेशदादांना इकडून जावं लागतं, तुम्ही तेव्हा केव्हाही पकडू शकता, त्याला टोलच जाऊन दंडा लावून ठेवा त्यांचा, मंगेशदादाची गाडी की आपोआप खाली पडला पाहिजे. तो तुमच्या कामासाठी केव्हाही ते तयार आहेत, सदैव तयार आहेत. या ठिकाणी वैशालीताई या ठिकाणी आहेत, आमचे दादा या ठिकाणी दिलीप भाऊ आहेत, ते तिकडे तर उभे आहेत, ते या ठिकाणी आहेत, नाना या ठिकाणी आहेत, सगळे लोक या ठिकाणी आहेत, अमोल या ठिकाणी आहेत, सगळे प्रमुख लोक, माफ करा पण सगळे प्रमुख लोक या ठिकाणी आहेत. आणि ताईंबद्दल तर काय बोलावं, मला जेव्हा समजलं की आमचा उमेदवार इतका सक्षम आहे, इतका मनमिळाऊ आहे, इतका चांगला आहे की या अपक्ष उभ्या राहिला तरी निवडून येतील असं लोक मला सांगायचे. म्हटलं अरे बापरे, ताई अपक्ष उभ्या राहिला तरी निवडून येतील. नेहमी हसत मुख. मी त्यांना बघितलं 2-3 वेळा आलो, मी म्हटलं ताईला टेन्शनच नाही आहे, काही टेन्शनच नाही. अतिशय सगळ्यांनी सांगितलं की अतिशय मनमिळावू, सगळ्या लोकांना सोबत घेऊन चालणाऱ्या अशा आमच्या ताई या ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी उमेदवार आहेत. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, कुठल्याही आमिषाला बळी पडू नका, कुठल्या आमिषाला बळी पडू नका. हा ते देतोय, तो ते देतोय, हा भाव काढतोय, तो ते भाव काढतोय, मोरद्या तिकडे भले घेऊन टाका, पण बटन मात्र कमळाचंच दाबा. बटन कमळ हे सगळ्या लोकांना सांगा की बिलकुल नाही, अशा लोकांच्या हातात तुम्ही गाव देऊ नका. माझी विनंती आहे आपल्याला, आपल्या गावाचा विकास करायचा असेल, आपल्याला पुढे जायचं असेल तर अशा लोकांच्या हातात तुम्ही सत्ता देऊ नका की जे या गावालाच विकून टाकतील. आणि म्हणून आपल्याला आज निर्णय करायचा आहे की या आता फक्त कमळ, कमळाशिवाय आम्ही कुणालाही मतदान करणार नाही. हे आपल्यापुरतं नाही, शेजारी पाजारी इकडे तिकडे तिकडे काय असेल नसेल तर सगळ्याकडे आपण सांगा, सगळ्यांना जाऊन सांगा, फोन करून सांगा. गाव छोटं आहे, आपण भेटतो सगळ्यांना, अजून 4 दिवस आहेत, 5 दिवस आहेत, या वेळेमध्ये आपण सगळ्यांना जाऊन सांगा, भूल थापांना बळी पडू नका आणि कमळाचं बटन दाबून आमच्या ताईंना, आमचे सगळे नगरसेवक या ठिकाणी 24 या ठिकाणी आहेत, त्यांना सगळ्यांना निवडून द्यावं, आपल्या सेवेची संधी द्यावी. निधीच्या बाबतीत, विकासाच्या बाबतीत अजिबात काही तुम्ही विचार करू नका. त्यासाठी मंगेशदादा या ठिकाणी आहेत, मी सुद्धा या ठिकाणी आहेत, आपल्या खासदार स्मिताताई या ठिकाणी आहेत. तुम्हाला निधीची कमतरता मी पडू देणार नाही. जो जो तुमच्या विकासासाठी निधी लागेल तो आम्ही सर्व निधी तुम्हाला या ठिकाणी देऊ, एवढंच या प्रसंगी सांगतो. पुन्हा आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.